Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, जीवाने नंदिनीच्या हातावरती छान अशी मेहंदी काढलेली असते आणि काव्या तिला हार देण्यासाठी तिच्या रूममध्ये येते. तेव्हा ती म्हणते, मेहंदी काढले. नंदिनी म्हणते, हो, डोहाळ जेवण आहे ना. नंदिनीला काव्या म्हणते, तुझं डोहाळ जेवण? आता नंदिनी म्हणते, ॲक्च्युली सेम असंच जीवासुद्धा मला म्हणाले, दोघांची फिरकी घेण्याची स्टाईल एकदम सेम आहे. असं म्हटल्याबरोबर काव्याला छान वाटतं की जीवाने नंदिनीच्या हातावरती मेहंदी काढलेली आहे. देवा, या दोघांचं प्रेम असंच राहू दे आणि मी आणि जीवा आम्ही दोघंही नंदिनीला आमच्या भूतकाळाबद्दल काही सांगणार नाही, परंतु भूतकाळाचं सावट नंदिनीच्या वर्तमानातील सुखावरती अजिबात पडू देऊ नको असं ती मनातल्या मनात विचार करते आणि स्टूलवरती एक वस्तू काढण्यासाठी चढते. तर त्या बॉक्समधून काव्या आणि जीवा या दोघांचं हँडमोल्ड नंदिनी झेलते आणि तिच्या हातावरची मेहंदी आपसुकपणे पुसली जाते. तर नंदिनी आणि काव्या या दोघींमध्ये घडलेला मालिकेमधील आजचा हा प्रसंग येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या आणि जीवा यांच्या नात्यांचा उलगडा केव्हा होणार आहे.